नमस्कार मंडळी, Advika Shinde आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करूयात मस्त असे बेसनचे लाडू. तर इथं एका कढईमध्ये मी थोडंसं अगदी तूप घेतलेलं आहे बेसन परतण्यापुरतं. तर इथं मी अर्धा किलोमध्ये एक वाटी कमी असं बेसन घेतलेलं आहे आणि ते छान असं परतून घेणार आहे. त्यानंतर थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये तूप टाकायचं आहे. तूपऐवजी तुम्ही डालडा जरी वापरला तरी चालतो. ते देखील थोडं थोडं अगदी पातळ करून टाकायचं आहे आपल्याला, थोड्या थोड्या अंतरानं, एकदम टाकायचं नाही आहे, कारण बेसन छान भाजलं गेलं पाहिजे, नाहीतर त्याच्या गुठळ्याहून बेसन व्यवस्थित भाजणार नाही. तर इथं मी छान असं बेसन वगैरे भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. तर छान असं एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड होईपर्यंत ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी वेलची पावडर, जायफळ पावडर टाकलेली आहे. छान असं थंड होईपर्यंत ठेवायचं आहे. मिश्रण थंड झालं की त्यामध्ये आपण पिठी साखर घालायची आहे. जेवढी गोड हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही लाडू जसे हवे त्याप्रमाणे तुम्ही पिठी साखर टाकू शकता. त्यानंतर हाताने चोळून त्यातल्या गुठळ्या काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता आपण छान असे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर अगदीच असे चिपचिपीत वगैरे होत नाही आहे, तुम्ही बघू शकता, अगदी छान मऊ असे हे लाडू तयार होतात. तुम्ही बघत असाल की एक एक जण असे तुकतुकीत तेल बाहेर पडेपर्यंत एक एक जण बेसन तुपामध्ये घोळवून घेतात, भाजून घेतात आणि करतात आणि ते टाळ्याला चिकटले जातात. तर हे लाडू तसे होत नाहीत, अगदी छान खायलासुद्धा अगदी सोयीस्कर होतात. तर या पद्धतीने लाडू तुम्ही ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
झोपड्या बी उजळून गेल्या ग.